श्री गणेशाय नमः. श्री नामदेव चरित्र. श्री विठ्ठल, नामदेव, गोनाई, दामासेटी, राजाई वगैरे यांचा संवाद. कुलजन्मवृत्त. श्री गणेशाय नमः. सिंपियाचे कुळी जन्म माझा झाला, परिहेतु गुंतला सदा शिवी. रात्री माझी शिवी, दिवसा माझी शिवी, अरानुक जीवी नाही माझ्या. सुई आणि सातुळी कात्री गज दोरा, मांडीला पसारा सदा शिवी. नामा म्हणे शिवी विठोबाचे अंगी, त्याचे निमी जगी धन्य झालो. पवित्र शिंप्याच्या कुळामध्ये माझा जन्म झाला. बालपणापासून माझ्या चित्ताला सदाशिवाची ओढ लागली आहे. दिवस रात्र मी शिवणकलेचे काम करत आहे, त्यामुळे मला फारसी विश्रांती मिळत नाही. सुई, अंगस्थान, कात्री, गज, दोरा अशा वस्तू म्हणजे माझ्या शिवणकलेची सामग्री आहे. परंतु माझे हृदय विठ्ठलरूप सदाशिवाच्या भक्तीने पूर्ण भरले आहे. संत नामदेव महाराज म्हणतात, विठोबाच्या अंगरखा मी शिवतो, ही मला अनमोल संधी मिळाल्यामुळे मी जगी धन्य धन्य झालो. ओ.